फिटनेस की डोज आधा घंटा रोज या टॅगलाईनखाली फिट इंडिया सायकलिंग ड्राईव्ह या उपक्रमांतर्गत गोंदियात पहिल्यांदाच पोलीस विभागाच्या वतीने सायकलथॉनचं आयोजन करण्यात आलं असून प्रथम, द्वितीय आणि तिसरा क्रमांक पटकावणाऱ्या स्पर्धकाला पोलीस विभागाच्या वतीने प्रशस्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक गोरख, पोलीस उपाधीक्षक अभय डोंगरे यांच्यासह गोंदिया जिल्ह्यातील उपविभागीय पोलीस अधिकारी आणि पोलीस निरीक्षकांनी देखील सायकल चालवत हेल्थ is wealth तसेच पर्यावरण संरक्षणाचा संदेश दिला. तर विशेष बाब म्हणजे गोंदिया जिल्ह्यातील सायकल संडे ग्रुपने देखील यात सहभाग घेतला असता यात सायकलिस्ट परमजीत सिंग यांनी पहिला स्थान पटकावला, तर सायकल संडे ग्रुपचं उदय भांड निर्माण आणि द्वितीय क्रमांक पटकावला, तर सायकल संडे ग्रुपचं नवीन दहीकर यांनी तिसरा क्रमांक पटकावला असून विजयी सायकलपटूंना पोलीस अधीक्षक गोरख भामरे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं असून गोंदिया शहरातील शेकडो सायकलपटूंनी या स्पर्धेत सहभाग घेत सायकलिंगचा आनंद लुटला हे विशेष. गोंदियाहून प्रतिनिधी अमरदीप बडगे.
सर, काय सांगा, आज पोलीस विभागाच्या वतीने सायकल आयोजन करण्यात आले होते, नेमकं काय या मागचा उद्देश आहे?
आज फिट इंडिया या प्रोजेक्ट अंतर्गत सर्व पोलीस दलांना सायक्लोथॉन स्पर्धेचे आयोजन करण्याचे निर्देश देण्यात आले होते. त्या अंतर्गतच आज गोंदिया जिल्हा पोलीस दलामार्फत दहा किलोमीटर सायक्लोथॉन स्पर्धा आयोजित केली होती. याच्यामध्ये गोंदिया जिल्ह्यातील सर्व पोलीस अधिकारी, अंमलदार, त्याचप्रमाणे जे लोकल सायकलिस्ट आहे ते सर्व ग्रुप सहभागी झाले होते. आणि या सायक्लोथॉनचा उद्देश आहे की फिट राहणे, फिटनेस आपला चांगला राहावा आणि पर्यावरणसुद्धा चांगले राहावे या हेतूने आपल्याला सायकलिंगला बढावा द्यायचा आहे. या हेतूने ही स्पर्धा आयोजित केली होती आणि फार चांगल्या पद्धतीने याला सगळ्यांचा सकारात्मक सहभाग लाभला. त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
Thank you.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.